नमस्कार मित्रांनो, भारतामध्ये एक फॅशन आहे, ती म्हणजे घरातील लहान मुलांना 2-3 वर्षांनंतरच्या मुलांना जे टीव्हीवरती प्रोडक्ट्स दाखवले जातात, bournvita, Complan, Horlicks, ज्यातून असं दाखवलं जातं की इंटरनल स्ट्रेंथ वाढवण्यासाठी लहान मुलांना देणं गरजेचं आहे. हे पेय, हे एनर्जी ड्रिंक देण्याची भारताच्या पालकांमध्ये एक फॅशन आहे. खरंच कुणी विचार केलाय का या बोर्नविटासारख्या ड्रिंक्समधून मुलांना नक्की जातंय काय? यासारख्या ड्रिंक्समुळे लहान मुलांच्या शरीरामध्ये हार्ट अटॅक, डायबिटीज अशा मेजर प्रॉब्लेम्स, मेजर आजार होण्याची दाट शक्यता आहे. लहान मुलांना चहा दिला जात नाही ही एक चांगली गोष्ट आहे, पण त्याच्याऐवजी लहान मुलांना दुधातून bournvita आणि त्यात साखर मिक्स करून दररोज आपले पालक हे विष बनवून आपल्या मुलांना पाजत आहेत. आता तुम्ही म्हणाल की हे असं का, डॉक्टर स्वतः सांगतायत की bournvita मुलांना पाजायला पाहिजे, पण FSSAIनं या ड्रिंक्सना हेल्थ एनर्जीच्या कॅटेगरीतूनच काढून टाकलेलं आहे, कारण यामुळे लहान मुलांना डायबिटीज म्हणजे शुगरसारखे प्रकार आणि त्याचबरोबर मेजर म्हणजे हार्ट अटॅकसारखे मोठे आजार उद्भवायला लागलेले आहेत. बरेच लोक म्हणतील की आता हे डॉक्टर रेकमेंड करतात की bournvita पाजायला पाहिजे. चला तर या व्हिडिओमध्ये समजून घेऊया की हे ड्रिंक्स, हे एनर्जी ड्रिंक्स का नाही घेतले पाहिजेत. या प्रोडक्टच्या टॅगलाईन जशा आहेत तसं हे प्रोडक्ट काम करतं का की नाही हे सगळ्यात पहिला बघून घेऊया.
मेरे बेटे को जीत की आदत तब लगेगी जब वो मुझे हराएगा, तब नहीं जब मैं उसे जीतने दूंगी। तो जिस दिन वो मुझे हराएगा मैं जीत जाऊंगी। समझती है, इसलिए मैं देती हूँ उसे bournvita.
खरंच हे प्रोडक्ट इतके इम्पॉर्टंट आहेत का की लहान मुलांना हे एवढे डेंजरस प्रोडक्ट असेच डायरेक्टली पालक आपल्या मुलांना दररोज देत आहेत? या ड्रिंक्समुळे लहान मुलांच्या मेंदूवरती आणि हृदयावरती आणि डायबिटीज म्हणजे शुगर याचा सगळ्यात भयानक परिणाम होतोय. नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक झेंडे, तुम्ही आहात ChorBhau या चॅनलवरती. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल पहिला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा जेणेकरून याची सगळी इम्पॉर्टंट माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. 1947 साली भारतातून इंग्रज निघून गेले, पण त्यांच्या कंपन्या ज्यांनी भारतामध्ये मार्केट बनवलेलं, एवढं मोठं मार्केट ते कधीही सोडू शकत नव्हते, असे त्यांचे बऱ्याचशा कंपनी भारतामध्ये काम करतात. भारतामध्ये त्या आपलं प्रोडक्ट खुले आम विकतायत. त्यातीलच एक म्हणजे bournvita.
तुम्हाला माहिती असेल की भारतामध्ये साखरेच्या अगोदर म्हणजे भारत स्वातंत्र्याच्या अगोदर तुम्ही विचार केला असेल की भारतामध्ये ऊस डायरेक्टली खात असे किंवा त्याचा गूळ बनवून त्याचा यूज केला जात असे. इंग्रजांनी भारतातील लोकांना सवय लावली की चहा पिणे आणि त्यानंतर ना तब्बल 70 ते 75 वर्षे अशी बोर्नविटासारखी प्रोडक्ट लहान मुलांना दिले जात आहेत. आपण बऱ्याच वेळेला मार्केटमधून प्रोडक्ट घेऊन घरी येतो, पण त्याच्यावरती आपण कधीही लेबल त्याच्यावरती आपण कधीही वाचत नाही. तर चला जरा या बोर्नविटाच्या लेबलवरती काय लिहिलंय जरा बघून घेऊया. कार्बोहायड्रेट 76%, कार्बोहायड्रेट म्हणजे सॅच्युरेटेड केलेली शुगर, त्याचबरोबर एक्सेसिव्ह ॲडेटिव्ह शुगर जी आहे ती 46% आणि त्याचबरोबर यामध्ये व्हीट म्हणजे गहू यूज केला जातो. तुम्हाला माहिती असेल की गहू हा प्रकार भारतातील नाही आहे, हा इंग्रजांनी येताना भारतामध्ये घेऊन आलेले आणि यामध्ये 80% साखरच असते. तुम्ही जर विचार केला की शुगरच्या पेशंटना चपाती किंवा गव्हापासून बनवलेले पदार्थ खाऊ नका असं सांगितलेलं असतं, याचं कारणही तेच आहे की याच्यामध्ये एक्सेसिव्ह ॲडेटिव्ह साखर असते. जर तुम्ही विचार केला की असे एनर्जी ड्रिंक जे एक्सेसिव्ह शुगरचे प्रोडक्ट्स आहेत म्हणजे बोर्नविटासारखे, हे जर लहान मुलांना दिले तर एक्झॅक्टली होतंय काय आणि ते आपण देतो कसं? नॉर्मली bournvita हे दुधात मिसळून त्यामध्ये 1-2 चमचा साखर मिक्स करून लहान मुलांना दिला जातो, पण यामध्ये ऑलरेडी एक्सेसिव्ह साखर आहे, त्याचबरोबर 2 चम्मच साखर म्हणजे आपण समजू शकतो की मुलांना एवढी शुगर लहानपणीच देणं आणि मुलांच्यामध्ये इंटेक होणं हे त्यांच्या शरीरासाठी आणि बुद्धीसाठी सर्वात धोकादायक आहे. आता तुम्ही म्हणाल की या कंपनी वर्ल्ड वाईड काम करतात तर प्रत्येक ठिकाणी यांचा प्रोडक्ट सेमच असेल का? तर असं नाहीये. तर या कंपन्या काम कसं करतात, यांच्या बिझनेस स्ट्रॅटेजी कशा असतात? यांचं बेसिकली 2 टाईपच्या प्रोडक्ट्समध्ये डिवायडेशन असतं. सेम bournvita जर तुम्ही भारतात घेतला आणि तुम्ही इंग्लंडमध्ये घेतला, भारत हा डेव्हलपमेंट कंट्री आहे आणि इंग्लंड ही डेव्हलप्ड कंट्री आहे. डेव्हलपमेंट कंट्रीमध्ये 7.3 ग्राम एवढी साखर यूज केली जाते. तर तुम्ही विचार करा, जी कंपनी स्वतः इंग्लंडची आहे ती त्यांना परमिशनही देत नाही की शुगर यूज करायला. ते जे प्रोडक्ट इंग्लंडमध्ये विकतात तोच प्रोडक्ट जे इंग्लंडमध्ये विकतात त्यावरती 0 ग्राम साखर ॲड केलेली असते. भारतासारख्या अंडर डेव्हलप्ड कंट्रीमध्ये ही असे प्रोडक्ट जे एक्सेसिव्ह शुगर आहेत, लहान मुलापासून मोठ्या वयातल्या माणसांपर्यंत प्रत्येक प्रोडक्ट हा एफेक्ट करत आहे. काही दिवसापूर्वी ब्रिटिश जर्नलमध्ये असं रिपोर्ट करून आलेलं आहे की जे अल्ट्रा प्रोसेसिंग फूड्स आहेत, म्हणजे यासारखे bournvita आणि त्यासारखे बरेचसे एनर्जी ड्रिंक, त्याच्यामध्ये 10% एक्स्ट्रा शुगर म्हणजे शरीरावरती हानी होऊ शकते आणि यामुळे लहान मुलांच्यामध्ये कॅन्सर, डायबिटीज आणि त्याचबरोबर हार्ट अटॅकचाही सर्वात मोठा धोका आज तयार झालेला आहे. आता यासारख्या कंपनीच्या मनमानी आणि त्यांचा भारतातील सगळ्यात मोठं मार्केट रोखण्यासाठी प्रत्येक पालकानं जागृत राहिलं पाहिजे की त्यांच्या मुलांना म्हणजे त्यांच्या लहान मुलांना कोणतं प्रोडक्ट खायला इम्पॉर्टंट आहे किंवा त्यांच्या स्वास्थ्यासाठी महत्त्वाचं आहे, हे तुम्ही डॉक्टरांना विचारू शकता. आणि त्याचबरोबर आणि जर तुम्ही कन्सल्ट करून घेत असाल तर त्याचबरोबर त्याचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत आणि ते त्यांच्या शरीरावरती काय अफेक्ट करतात हेही तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आजकाल भारतामध्ये बोर्नविटाबद्दल अवेअरनेस जागा होतोय. त्याचबरोबर असे मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट आहेत जे लहान मुलांपासून मोठ्या वयातल्या माणसांपर्यंत प्रत्येक गोष्टीला अफेक्ट करतोय. सेरेलॅक नावाचं एक औषध आहे, ते लहान ते 6 महिन्यांच्या बाळासाठी दिलं जातं. त्यामध्ये अंडर डेव्हलप्ड कंट्रीमध्ये 7.3 ग्राम एवढी साखर असते. तर तेच सेरेलॅक डेव्हलप्ड कंट्रीमध्ये 0 ॲडेड शुगर असतं. तर तुम्ही विचार करू शकता की या बारीक बारीक गोष्टी भारताच्या फ्युचरवरती, लहान मुलांच्या फ्युचरवर किती मोठा परिणाम करत आहेत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर नक्कीच तुम्ही तुमच्या लहान मुलांना किंवा कोणीही असे प्रोडक्ट्स विकत घेत असेल आणि पित असेल तर त्यांनी आधी डॉक्टरांशी कन्सल्ट करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर त्याचे अफेक्ट्स काय काय हेही माहिती करून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनेललाही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रांबरोबर आणि ज्यांना गरज आहे त्यांना पाठवायलाही विसरू नका. धन्यवाद.